आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र वनतारासाठी सांगलीच्या तासगाव गणपती संस्थांच्या गौरी हत्तीणीला दोन ते तीन कोटींची ऑफर देण्यात आली होती असा गौप्यस्फोट संस्थांच्या विश्वस्तांकडून करण्यात आला आहे एका कथित पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडून गौरी हत्तीणीला अनफिट असल्याचे सर्टिफिकेट देण्याबरोबर वनतारा संस्थेच्या माध्यमातून दोन ते तीन कोटी रुपये मिळतील अशी ऑफर देण्यात आल्याचा दावा गणपती पंचायतन संस्थांचे विश्वस्त राजेंद्र पटवर्धन यांनी केला आहे तसेच हत्तीबाबत किडनॅपिंगची प्रक्रिया सुरू असल्याचा गंभीर आरोप देखील पटवर्धन यांनी केला आहे नांदणी मठाच्या माधुरी हत्तीच्या पार्श्वभूमीवर तासगावकरांच्या गजलक्ष्मी उर्फ गौरी हत्तीच्या संरक्षणासाठी येत्या संकष्टीपासून सयांची मोहीम देखील राबविण्यात येणार असल्याचे राजेंद्र पटवर्धन यांच्याकडून स्पष्ट करण्यात आले तासगाव गणपती पंचायतन संस्थांकडून गेल्या चाळीस वर्षांपासून गौरी हत्तीचा सांभाळ केला जातोय या पुढच्या काळात देखील तिची देखभाल योग्य पद्धतीने होत राहील असा विश्वास देखील राजेंद्र पटवर्धन यांनी व्यक्त केला आहे मात्र वनताराबद्दल केलेल्या पटवर्धनांच्या दाव्यामुळे खळबळ उडाली आहे ही भीती आताच नाही निर्माण झालेली गेली दोन तीन वर्षे तरीचे सगळे प्रयत्न आटापिटीचे प्रयत्न सुरू आहेत आणि दुष्ट प्रयत्न झालेले त्याच्यापैकी एक वयक्ती माझी मी हकीकत सांगतो की मी त्यावेळेला प्रवासामध्ये होतो तर मला एका ग्रस्तांचा फोन आला आणि त्यांनी मला फोन केला मी म्हणले तुमच्या आता हत्तीपशी आलो आहे ती ती प्रत्यक्ष होते की नाही मला माहिती नाही आणि म्हणले माझं गवळी डॉक्टर गवळी आणि मी सांगली जिल्ह्यातला गव्हर्मेंट व्हेटनरी ऑफिसर आहे म्हटलं बरं मग माझ्याकडे काय काम आहे तर म्हणले मी तुमच्या हत्तीपशी आलो आहे आणि तुम्ही ऐकलं असेल तिकडे जामनगरमध्ये वंधारा नावाचा एक प्रकल्प काढला आहे अंबानी ग्रुप मोठी माणसं आहेत ती मग म्हणतं काय त्याच तर म्हणले की तुमच्या हातीला अनफिट ठरवणं माझं पाच मिनिटाचं काम आहे असं त्यांनी सांगितलं होते की मला काय माहिती माझ्या सगळ्या हातात आहे मी सर्टिफिकेट देतो तुमचा हाती अनफिट आहे या आणि मग लगेच त्यांची माणसं येतील हाती घेऊन जातील तुम्हाला पैसेही भरपूर देतील दोन तीन कोटी ऑफर दोन तीन कोटी रुपये तुम्ही का सोडताय असे म्हणाले हा असं म्हणाले मला ऑफर आली होती पण मी त्यांचं संभाषण सगळं ऐकून घेतलं आणि त्याच वेळेला सर्व संबंधितांना सगळं स्पष्टपणे जे आता मी बोलतोय ते सगळं लिहिलं की असा एक सरकारी कर्मचारी असलेला वेटरनरी डॉक्टर पशुवैद्यकीय संचालक काय तो म्हणतो तो असं बोलतोय आणि इतक्या प्रचन्नपणे बोलतोय की कधी तुमच्या हातीने म्हणजे स्पष्ट सांगतो कि ही ना ना ही ही की ही किडनॅपिंगची जी प्रक्रिया आहे किंवा जे प्रयत्न आहेत हे अनेक वर्ष सुरू आहेत मग मी त्याला धुडकावून लावल्यामुळे तुला असा प्रयत्न झाला नाही परंतु मला वाईट काय वाटलं की माझ्या या वस्त्र व्यवहाराला कोणीही प्रतिसादात्मक चांगलं उत्तर दिलं नाही अपेक्षित तासगावकडाने मी एवढंच आवाहन करेन की तुमचं जे आपल्या गौरीवर प्रेम आहे ते तसंच ठेवा आता किती चहाची दुकानं असू दे फळवाले असू दे हारवाले असू दे त्यांना गौरी थांबली नाही त्यांच्याकडे ते चैन पडत नाही तर तिला पण पडत नाही आता आमची घरची मी नंतर सांगेल की प्रेम आमच्या घडशांनी शिवाय तिचं किती संपादन काय सगळे एकदम सांगता येत नाही परंतु राजगावकड आणि तिच्यावरची भक्ती तशीच ठेवली आम्ही त्यांच्या भक्तीशी कुठेही प्रतारणा करणार नाही आणि जी काय झुंज द्यायला लागेल या अन्यायाविरुद्ध आणि झोटिंग झोटींग मी झोटिंग शाहीच म्हटलेलं आहे तो अंबानी असेल कोण असले मानायचं तर कौतुक मी एकच प्रश्न विचारतो आमच्या गजलक्ष्मीचा जन्म एकोणीशे शहाऐंशीचा आहे ती आज अडतीस वर्षाची आहे आणि कोण आनंदा कोण अंबानी आले तर तेवीस आहे म्हणजे त्याच्या जन्माच्या आधीही पंधरा वर्ष जन्मलेली आमच्या पैसे अडतीस वर्ष आहे आणि तो कुठले तरी आन्सर म्हणजे राहून सांगतो की या सगळ्या हत्तींना वाईट वागवलं जाते याच्या मागे म्हणजे न्याय वगैरे म्हणजे मी म्हणतो साधं सामान्य ज्ञानच नाहीये पण का नाहीये आहे तर त्याच्यामध्ये दुष्ट येतो काहीतरी तो काय सांगायचा माझा संबंध येत नाही पण तो, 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 तो आमच्यापर्यंत जो पण आम्हाला असा आहे तो होऊ नये एवढंच <laughs> आमचं म्हणणं आहे आम्ही लोकांना विनंती करणार आहोत की तुम्ही ज्या जावा प्रेमाने ज्या भावनेने तिथे गौरीचं दर्शन घेता तिला तुम्ही इतकी वर्ष ओळखताय तिच्याबद्दल तुमची कुठलीही तक्रार असेल तर आत्ता इथे लिहा नसेल आमच्या हातीला तुमच्या हातीला आमचं आम्ही म्हणत नाही आजगावकड्यांच्या हातीला जे कोण त्रास देणारे असतील त्यांचा बंदोबस्त साबर करून पुढची पन्नास शंभर वर्ष आमच्या गजलक्ष्मीला कुठलाही त्रास होता कामा नाही अशी दक्षता सर्वांनी घ्यावी अशी आमची विनंती म्हणून त्यांचं मीचही आहे